हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी खूप सुंदर तुमच्यासोबत डिझाईन शेअर करणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे हे चाळीस साईजचं आहे. इथे ब्लाऊज कोणताही असू द्या, म्हणजे कोणत्याही साईजचा असू द्या. आता हा बॅक साईड पार्ट आहे, तसंच कोणत्याही साईजचा बॅक साईड पार्ट असू द्या, ही डिझाईन घेण्यासाठी कोणतंही माप वगैरे काही असं काहीही नाही आहे की आपल्याला एवढी साईजचं तेवढ्या साईजसाठी असं काही नाही आहे. तर मी इथं तुम्हाला उंची दाखवून देते फक्त ब्लाऊजची. तर इथं आपण बॅक साईडची उंची बघितली साडे पंधरा इंच आहे. तर या ब्लाऊजचं आहे ना छाती जी आहेत ना ती चाळीस साईजचं आहे आणि त्यासाठी आपण इथली उंचीसुद्धा आपली भरपूर आहे. तर याच्यावरती आपण आता डिझाईन बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक कॅनव्हास घेतला आहे आणि उंची सांगितली मी तुम्हाला साडे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलेला आहे. तर उंची किती पण असू द्या. आणि बॅक साईडचा जो गळा आहे तो डीप आहे, यामध्ये येतं वरतून मोजला हा गळा तर साडे अकरा इंचाचा गळा उंची आहे. म्हणजे जो काही गळा घ्यायचा आहे आपल्याला तो साडे अकरा इंचावरती घ्यायचा आहे. आता आपण याच्यावरती कॅनव्हासवरती डिझाईन बनवणार आहे, त्याच्यानंतर डायरेक्टली आपण ब्लाऊजला ती जॉईंट करणार आहे. तर सर्वात पहिलं मी आता हा ब्लाऊज जो आहे ना तो अस्तरला जॉईंट करून घेणार आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने बॅक साईड हा खालून कमर आणि संपूर्ण ब्लाऊज ब्लाऊज जो आहे याला जॉईंट करून घेऊ आपण अस्तर आणि ब्लाऊजचं.
तर मी इथं अर्धा इंचाने टीप मारून घेणार आहे. जसं आपण कमर जोडतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. तर सरळ भागावरती मी अस्तर ठेवून दाबटीप देऊन म्हणजे टीप मारून त्याच्यानंतर आपण या पद्धतीने दाबटीप दिलेली आहे. आता याच्यावरतून आपल्याला टीप मारायची आहे एकदम सोप्या पद्धतीने. जसं की तुम्ही याला नंतरून पण कमरपट्टी जोडू शकता. ज्या पण मैत्रिणी ज्या आहे ना पद्धत तुम्ही कोणती पण यूज करू शकता इथं, म्हणजे तुम्ही वेगळी कमरपट्टी पण जोडू शकता नंतर ना. फक्त मग अस्तर जे आहे ते तुम्हाला या पद्धतीने जसं उलट्या भागावरती ठेवून असं जॉईंट करून घ्यायचं आहे. पण आपण या पद्धतीने जोडून घेतलं आहे तर मी तुम्हाला याच पद्धतीने सांगते. तर आपण जोडून घेतलेला आहे मागचा भाग आणि उरलेला कपडा जो आहे ना तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे. शेवटी तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून सुद्धा नक्की सांगा आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आता बॅक साईड आपला तयार झाल्यानंतर थोडासा मध्यभागावरती मी इथं कट लावून घेणार आहे आणि जो आपला कॅनव्हास आहे तो मी इथं घेतलेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊजच्या च्या उंची इतका मी कॅनव्हास जो आहे ना तो घेतलेला आहे आणि बॉक्स काढून घ्यायचा आहे. जसं वरच्या साईडला मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली आणि साईड साईड खालच्या साईडने मी अडीच इंच घेतली आणि या पद्धतीने जे आहे ना आपण डिझाईन काढून घेतली आहे.
तर मी अगोदर आहे ना तुम्ही पेन्सिलने किंवा पेनाने असं सर्वात पहिलं जे आहे ना जी डिझाईन काढायची आपल्याला ती काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथं क्या आपला जो स्केच पेन आहे त्यांनी थोडंसं डार्क करून घेतलेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या साईडला जे पण ओटलेलं आहे ते आपण इथं त्याला डार्क करून घेते आहे मी. अशा पद्धतीने आपली डिझाईन जी आहे ना ती खूप सुंदर दिसणार आहे. तर अशा पद्धतीने मी आता काढून घेतली. याच्यानंतर जो आपला मधला सेंटर आहे म्हणजे आपला जो काही मेन गळा आहे उंची गळ्याची त्याच्या इतकं जे आहे ना मी तिथं थोडासा असा पानाचा आकार देऊन घेतलेला आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर आपण इथं एक वेगळं कपडा घ्यायचा आहे. अस्तरचा मी इथं घेतलेला आहे, तुम्ही इथं इस्त्री पण मारून घेऊ शकता, पण मी काही इस्त्री वगैरे काही मारून घेतली नाही, जे आहे ना लाईट नव्हती त्यामुळं. आणि या पद्धतीने मी काय करते आता कॅनॉसला अस्तर जे आहे ते जॉईंट करून घेते. कदाचित इथं काय होऊन जातं, थोडासा कॅनॉस पण आपला थोडासा मोठा झालेला आहे. तर आपण इथं नंतरून जे आहे ना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे थोडंसं आपण ते कसं कवर करायचं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने जी उंची जास्त झाली थोडासा कॅनॉस जो आहे तो तुम्ही इथं कमी जास्त करू शकता, म्हणजे उंची जास्त झाली तर ते थोडीशी तुम्ही वरच्या साईडला मी घेऊन या पद्धतीने टिप मारून घेते, म्हणजे कट करून घेतलं. अशा पद्धतीने एकदम तंतोतंत आणि व्यवस्थित जे आहे ना आपल्याला फिनिशिंग सहित इथं टिप मारायची आहे. तर सर्वात पहिलं मी मधल्या सेंटरवरून टिप मारली, म्हणजे आपला जो गळा आहे तो कुठंही सरकत नाही मधल्या भागावरती टिप मारल्यानंतर, आणि व्यवस्थित जे आहे ना जे पण आपण डिझाईन घेतली ती आपली व्यवस्थित इथं निघती. तर अशा पद्धतीने मी इथं टिप मारून घेतली. आता मी इथं मधला भाग जो आहे तो आपला इथं कट करून घेते. आता इथं आपण छोटेसे कट लावून घेणार आहे. तर हा पण आपल्याला मधला भाग जो आहे आपला डिझाईनचा तो आपल्याला इथं कट करून ठेवायचा आहे आणि छोटेसे मी इथं कट लावून घेतले. आता आपण याच्या कडेने छान अशी टिप मारून घ्यायची आहे आणि कॅनव्हास जो आहे तो व्यवस्थित आपल्याला इथं पलटी घेरा करायचा आहे, आतमध्ये टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं छान अशी टिप मारून घ्यायची याच्या कडेने.
तर तुम्ही इथं पाहू शकता आपण इथं गळा जो आहे तो मी इथं करून घेतलेला आहे. तर आता आपण जो मधला पॅच काढला होता तो आपल्याला इथं वेगळा करून घ्यायचा आहे आणि जो आपला मेन म्हणजे आपल्याला इथं कॅनव्हास घ्यायचा होता जो मधला आपण काढलेली डिझाईन होती ती. त्याच्यानंतर मी इथं थोडासा अस्तरचा जो आहे ना भाग इथं जॉईंट करून घेते, म्हणजे एवढं असं चौकटमध्ये आपल्याला इथं अस्तर जे आहे ते लागणार आहे. त्याच्यानंतर जो काठ होता तो तो व्यवस्थित बसलेला आहे, त्यामुळे मी इथं एक घेते. अशा पद्धतीने घेतल्यानंतर सरळ भाग आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून पलटी केल्यावरती बाहेर येतील. सर्वात पहिलं या पद्धतीने मी आता जी डिझाईन आहे त्याच्या बाहेरून पण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे. मी इथं दुसऱ्या कॅनव्हासवरती पण ही डिझाईन काढून घेऊ शकत होते, पण काही अडचण नाही आहे. फक्त थोडंसं साईडने आपल्याला शिलाईपुरता एक्स्ट्रा ठेवायचं आहे, बाकी काही नाही. त्यामुळं मी इथं याच पद्धतीने हा तोच कॅनव्हास जो आहे ना काढून ठेवून घेतला. आता आपण याला पलटी मारून घेऊ, म्हणजे सरळ भाग जो आहे तो आपला अशा पद्धतीने बाहेर येऊन जातो. तर इथं तुम्ही पाहू शकता. आता जी काही डिझाईन आपण घेतलेली ती आपल्याला व्यवस्थित त्याच्यावरतून टीप मारायची आहे. तर छान आपली अशी आकार जो आहे ना तो सुद्धा छान निघलेला आहे. आता आपण याच्यावरतून एक लेस लावून देणार आहे. आता आपला जो पॅच तयार झालेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित हे करून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने इथं तुम्ही पिनासुद्धा लावायच्या आहेत. पिनासुद्धा तुम्ही इथं जर लावल्या तर तुमचं पॅच जो आहे तो अजिबात कुठंही सरकणार नाही. तर मी इथं पिना वगैरे लावला नाही. ब्लाऊज खूप अर्जंट होता आणि खूप घाईघाई आणि खूप फास्टमध्ये शिवलेला आहे आणि त्याशिवाय व्हिडिओही शूट करायचा होता. म्हटलं साधी सिंपल डिझाईन आहे पण तुमच्याबरोबर शेअर करावा, जेणेकरून तुम्हाला पण थोडीशी आयडिया येऊन जाईल. तर बघा या पद्धतीने मी इथं आता मधला पॅच टाकून दिल्यानंतर या ब्लाऊजची डिझाईन किती सुंदर दिसतीये. आता तुम्हाला फायनली मी दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपला ब्लाऊज जो आहे तो दिसणार आहे म्हणून. तर आता याच्या साईडनी पण मी इथं लेस टाकून घेणार आहे. बघा या पद्धतीने लेस टाकल्यानंतरही सुंदर असं हे दिसणार आहे.
तर इथं जे आहे ना आतमध्ये हिरवा कलर जास्त होता, पण हिरवी लेस टाकली असती तर त्याचा आणखीनच लुक आला असता, पण हिरवी लेसच शिल्लक नव्हती, त्यामुळे मी इथं गोल्डन लेशीचाच वापर केलेला आहे. तर इथं तुम्ही तुम्हाला मी फायनल लुक दाखवणार आहे. त्याच्या आधी मी इथं एक लटकन करून घेते. तर आपल्या ब्लाऊज पीसचा जो आहे ना कपडा काढून घेतला आणि या पद्धतीने याला लावून घेते. तर एकदम सॉ सिंपल लटकन येतं आपले हे साधे सिंपल. तर कस्टमरनी सांगितलेलंच होतं की एकदम साधी सिंपल डिझाईन घ्या म्हणे, जास्त असं हे करू नका. तर आपण त्याच पद्धतीने साधी सिंपल डिझाईन घेतलेली आहे आणि दिसायलाही याचा लुक खूप सुंदर दिसतोय. तर तुम्हाला कशी वाटली याच्यामध्ये डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. तर श्री स्वामी समर्थ.